तर गाईज, आता आम्ही इथे भेल खायला होतो आणि भाई थंडी डेंजर आहे आणि फक्त 2 किलोमीटर चालायचं आहे आम्हाला आता आपल्या ट्रिपवर पोचायला. आणि माझ्या मोबाईलमध्ये चार्जिंग पण नाही. आणि भाई कालोख बघा. क्या हो गया भाई?
अरे क्रैम्प हो गया.
सो हे गाइस, ये लोग मेरे को लगा रहे थे, मैंने ये लोग को लगा दिया. गेम हो गया ये लोग.
हालत खराब भाई. इथे सगळी पब्लिक आले. काय शिवाजी.
पायी चालत नेल या श्रद्धा सबुरी.
ये दो बार जाएगा, ये दो बार जाएगा, हे दोन वेळा. आणि नंतर हे साई तुझ्या दर्शनाची मला लागली, हे सिंगल.
और फिर गाना क्या बजेगा? कुछ तो गड़बड़ है दया, बहुत बड़ा गड़बड़ है.
बात तो सही है.
पांड्या.
भावना आता खंडाला कसारा घाट आम्ही चढतोय. सगळे पोरं आहेत आणि आम्ही सगळे पालखी बरोबर आहेत, सगळी पब्लिक पालखी बरोबर. नंतर आता सांगतो तुम्हाला आम्ही काय काय. आता जरा पालखी बरोबर आहे त्यामुळे. यार, कसं वाटतंय तुला? हा, कशी वाटते वारी? मजा येते की नाही? तुला दिसत नव्हतं एवढे दिवस, कुठे होता? हा? काय काय? मजा येते ना? भाऊ पण येते भाई तुझा. मद्रीला तर बघितलं असेल आपल्या ब्लॉग मध्ये, त्याचा भाऊ आहे तो, तो पण येणार आहे. चला आता भेटू आता पुढे.
5 minutes later.
Finally आम्ही पोहोचलोय आता नाश्त्याच्या पॉईंटला, घाटनदेवी मंदिर जवळ पोहोचलोय. मी दाखवला मगाशी शूट बीट. बाबू पण आलाय आणि पांड्या पण आहे. रुपया आणि मी पहिला आम्ही पालखी संगती चालत आलो, बाकी सगळे मागे आहेत. आता नाश्ता बिष्टा, आता नाश्ता करेन तेव्हा भेटू आपण. आता बाकी यांना फोटो बिटो काढू आपण.
5 minutes later.
तर भावांनो, शिवा पण आला इकडे. शिवा जरा खाली होता आणि आम्ही पहिला आलेलो, मी आणि रुपया पहिला आलेलो आणि बाकीचे पण आले. शिवा आपल्याला गाणंही ऐकवतो. शिवा ऐकव रे.
एक बारे खाए की बारे बारे खाए, चार बारे खाए, दो पांच बारे खाए, क्या बोलते उसको?
मामा मामा नहीं रे, वो काकड़ी बोरे खाए, नल्ली भी खाए, चलते चलते नन्ही भी खाए. और जम्या भाई अपना देखो उधर महीना दिखाओ दिखाओ दिखाओ.
उधर बेटा है. सगळे इकडे बसले असे लाईनीत, नाश्त्यासाठी बसले सगळे. आज इडली काय रे?
इडली ने मेनू वाला है, मेनू वाला, आओ खाने के लिए. मसाला डोसा भी है, आओ खाने के लिए.
हा चला आपण खाते. इथे सगळी पब्लिक आले. काय शिवाजी ते आले साईराम. सगळे आले तिथे. आता नाश्ता करून भेटू आपण चालता. चला आता निघालो आम्ही इथून नाश्ता बिष्टा करून. आता चाललोय जेवणाच्या ठेकवर दुपारी. आता आपण भेटू आता चालता चालता. आमचा जय कसं वाटतंय? जय कसं वाटतंय जय?
इकडे कुठे? पुढे आले, चांगलं वाटतंय.
आणि ओय कंपनी कोण बोलणार?
ओय
ओय कोण बोलणार?
हे जम्या कंपनी, हा हे जम्या कंपनी आहे बाबा.
ओय ओय कंपनीचा आमचा अध्यक्ष. हा हे अध्यक्ष आहे.
सेवा करतात. जरा चेहरा दाखवा तुमचा, सेवा करणारे साई सेवक वाले.
चेहरा चेहरा कुठे गेला? चेहरा दिसत नाही.
चेहरा ना दिसणार आमचा. बघा नाव पण साई सेवक आहे. आयुष्मान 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 आहे.
चला आता पुढे आपण भेटू. हा मंदार मद्री येतो की नाही का रे?
बोल ना, चप्पल मागताय.
हा चला आता निघालो आम्ही इथे, बसलेलो आम्ही इथे.
आम्ही निघालो.
झाले 10-15 मिनिटं बसलेलो. आता 11 किलोमीटर आपल्याला चालायचं जेवणाच्या ठेकवर. आणि
दाबून कचोरी खाल्लं तर पब्लिक.
<laughs> दीपू शेठ
अरे यश साईराम.
आता जाऊ आता आपण डायरेक्ट 11 किलोमीटर चालायचं आहे. आता बघू आमचा अध्यक्ष काय बोलतो भाई.
कुबिया लालू यादव,
<laughs>
खुब्या लालू यादव, खुब्या लालू यादव, लालू यादव, खुब्या भरत लालू यादव.
आणि भाव यांनी काल आहे ना सॉक्स घातलेले, ते एका दिवसात खराब करून टाकले. ती पण मी क्लिप टाकेन आमची रात्री ती. आम्ही दुपारी नाही नाश्ता करायला आपण थांबलो. हा नाश्ता करायला आम्ही थांबलो तेव्हा याचे सॉक्सची मी क्लिप पहिला बघा. उभ्या परिवार यांनी सकाळी घातलेले सॉस हे वाट लावून टाकली 3 तासात. ते आता नवीन घेणार आहे परत.
नाही, बिना
मग काय बोलतो?
बिना सच्चे.
हा पूर्ण आवाज आले.
आता त्यांनी भरलेला आहे.
आता भरले नाहीत ते कोणते ते शाळेतले मोजे घातलेले.
रोनाल्डोने याला गिफ्ट दिलेले, रोनाल्डोचा भाव आहे ना.
काल फाटलेला ते.
ए रोनाल्डोने सांगितलं याला नीट वापर, त्यांनी पार पक्के लावून टाइम लगे. कशाला आजची पाठव ना भावा.
काल काढली ना, काल जरा ब्लॉग नाही केलेला.
ओके ओके, कालची आहे काय? ठीक आहे ठीक आहे. कुबिया लालू भरत यादव,
चला आता जात.
ए जम्या.
कुबिया भरत लालू यादव,
इसका पप्पा देखेगा तो क्या बोलेगा?
कुबिया भरत लालू यादव.
इसको दिक्कत हो रही है।
ए भैया ये तो अगला इसका बाप तो बोलेगा हम ही दिखाता हूँ तेरे को, क्या हम ही दिखाता हूँ. नकली नकली भैया पूरा दुकान
ए तुझ्या पप्पाला ब्लॉग दाखवलो का भाई?
कट कर भाई, कट कर, कट कर.
पप्पाचा विटा लावतो तो ब्लॉक नाही लावला.
कट नाही भाई, कट नाही करायचं, टाकायचं डायरेक्ट. चला आता जातो. आता फक्त 11 किलोमीटर चालायचं आहे आपल्या जेवणाच्या ठेकला दुपारी. मग तिथं आंघोळ विंगोल करून परत मग रात्री.
पाणी पिणार काय? पाण्याची सोय आपल्याकडे.
हा सगळंच आहे. आणि भाई ऊन पण डेंजर आहे, सकाळी थंडी आणि दुपारी ऊन कडक लागतंय.
आता होणारा
चला आता
काय बोलू नका.
अजय काहीतरी बोलणार आहे आपल्याला आता.
साईराम मित्रांनो, आज जरा लेट झालाय, पालखी गेली आहे पुढे, आम्ही जरा मागे बसलेलो, इकडे दमलेली पण माणसं आहे.
कारणास्तव.
अरे त्या कविता गा रहा है क्या?
ए, कट कर, इसने वाट लगा दी है मेरे ब्लॉग.
झाले.
हा बोल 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 आता. आता बोल.
तर इकडे 4-5 जण बाथरूमला गेलेले.
तर मित्रांनो
जरा
शिर्डीवरून आलो की जय लग्न करणार आहे.
आज जरा जास्त जेवण झालं सगळ्यांना आणि पालखी लेट पुढे गेली आहे, तर आता आम्ही पळतोय.
हा त्याचा सपोर्ट सिस्टम
तुम्हाला नंतरला सांगू पुढे काय रस्त्याने झालंय ते जेवतं. हर वेळी हर टाइम आम्हाला भेटत राहा, आमच्याला फॉलो करा, सबस्क्राईब करा
बिना चपलीचा बघा नवस केलाय. दाखव बिना चपलीचा नवस.
ससरत आपला ससरत चालेल.
आणि आम्हाला फेमस करा.
लालू भरत यादव,
बस, बाकी काही नाही. जय महाराष्ट्र.
कुब्या लालू यादव.
5 minutes later.
ये इधर से आएगा साई बाबा में शिरडी पाई चालत
जवळ आहे, जवळ जवळ.
ये आएगा ना, पायी चालत नेल या श्रद्धा सबुरी वाल्यानं.
हाँ वो साउंड में जाएगा. ये दो बार जाएगा, ये दो बार जाएगा, ये दोन वेळा. आणि नंतर हे साई तुझ्या दर्शनाची मला लागली तहान, हे सिंगल. और उसके बाद फिर ये गाना बजेगा साई बाबा में शिरडीला.
और फिर गाना क्या बजे है?
डीजे मारुती पठाणला पण बोलवा लागेल.
मारुती
ये असं
पठान पठान चले ए, इधर अपना फोन इधर
गाडी
थोड़ा
चले रे,
गाडी.
ये इस बगे ये पता है ना सबको, लाइन मोबाइल में गारंटी है नहीं, धीरे धीरे बोलना, ज्यादा फास्ट नहीं.
जे जेवण
ये इधर स्टार्ट कर.
आमचा भजन.
गाडी घ्यायची.
ले अभी
एक, दोन, तीन. नाही, पहिला इथं स्टार्ट कर.
3, 2, 1.
पायी चालत नेलया श्रद्धा सबुरी वाल्यान, पायी चालत नेलया श्रद्धा सबुरी वाल्यान, साई तुझ्या दर्शनाची मला लागली तहान, साई तुझ्या दर्शनाची मला लागली तहान, साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन, साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन.
तर आपल्याला पोचायला फक्त 2 नाही 30 मिनिट बाकी आहे आपल्याला जायला. तर अगदी शिवाय आली, बाकीचे पोरं मागे आहेत,
तर आम्ही पोहोचू आता.
पुढेच पोरं. तर आम्ही आता 30 मिनिट बाकी आहे फक्त आपल्याला पोचायला.
तर आम्ही पोहोचू आता 30 मिनिटांनी.
मगाशी बसलेलो आम्ही फक्त.
जेवायचा न पळायचा आंघोळीवर.
हां, आज टाइम नाही भेटणार,
थांबायचं नाही. आता आराम नाही भेटणार आपल्याला.
आज फुल गावच आहे.
बाहेर चालायला लागणार. संध्याकाळचा स्टॉप लय लांब आहे.
सोनू काय बोलतो?
सोनू काय नाही बोल.
सोनू क्या बोलतोय? साईराम भाऊ.
काय ना, आता 1 किलोमीटर मध्ये आपण पोहोचणार आहे.
आता फक्त पोचायचं आहे आपल्याला
आणि हट हट ना.
आणि पोचून लगेच अंघोल विंगोल करून जेवण बिवून लगेच आपल्याला निघायचं आहे.
हा, उठा ना.
तर आता आपण भेटू डायरेक्ट ठेकवर भेटू, कारण का लेट पण आपल्याला झालाय, 1 वाजलेत. चला आपण डायरेक्ट ठेकवर भेटू. काय करतोय?
साईराम साईराम. आम्ही आता पावडर लावतोय. आता आम्ही जायची तयारी करतोय. आम्हाला फास्ट फास्ट चालायला लागेल, कारण की घोटी गाव आहे ना, चोर लोक फिरतात, म्हणून आम्हाला फास्ट जावं लागेल.
अतुल पण रेडी झालाय.
मी पण आता पावडर लावतोय, थोडा गोरा होतो हाता विताला.
मी कसा दिसतोय यश आता?
ठीक आहे. पांड्याचा तर इथे वेगळाच चालू आहे.
बरं दिसतोय इकडे दाखव ना मला.
तो आता लग्न करणार आहे पांड्या.
ओय पांड्या, कधी करणार आहे लग्न? बोलला तू लग्न कधी करणार आहे?
क्या?
लग्न.
हा,
एक कानाने भेरा येतो.
तर आता निघालो इथून फटाफट. चला आपला शिवाबाई.
आता आम्ही निघतो.
हे
आता 17.
तो आमचा हा शिवा
हा, आम्ही शिवा.
सिस्टम करणे दे ना, रुक ना.
किती किलोमीटर आहे? किती किलोमीटर ते तर बोल.
17 किलोमीटर, 17.
हा
ए 17 नाही 20 आहे.
हे 17 जाने के अपने को, बाद में पहुंच जाएंगे धीरे धीरे.
कर ना चालू कॅमेरा.
चला आता जातो. निरंजन कैसा लग रहा है तेरे को? मतलब
मजा आ रहा है, बहुत मजा आ रहा है.
अरे रुकना, अरे हंस रहा क्या है यार निरंजन तू भी. उसको बता, पब्लिक को बता ना अपन
लौड़े आंसू नहीं.
हाँ कल
कल कैसे नाचे, मजा आए कि नहीं पब्लिक.
हाँ, बहुत खतरनाक भाई, <laughs> आग लगा
हा का नंबर नाचत होता.
मराठीमध्ये बोल ना, मराठीमध्ये बोल ना, पब्लिकला मराठी समजते.
दिया. नाही रे, मला नाही येते ना भाई, मी यूपीचा आहे भाई.
मला नाही येते ना.
मी भाई बिहारी पटना.
तू कुठ?
ओम साईराम, ओम साईराम.
जहानाबाद. <laughs> ओम सीताराम. चलो जाओ रे, तुम लोग जाओ, तुम लोग जाओ, जाओ जाओ.
चल फिर जाओ आप, फिर जाओ क्या मैं? चला भावांनो, आपण आता जाता आताच भेटू, कारण का गोटी गावात जायचं आहे आम्हाला. चला, तो फायनली निघालोय. परत प्रवास आमचा चालू झालाय आता. मयांक शिवाय आणि बाकीचे पोरं मागे आहेत.
आता आम्ही थांबू तिथे.
आता परत आमचा थांबायचं आहे आम्हाला पेट्रोल पंपवर, <laughs> नेहमीच्या जागेवर.
एक पेट्रोल पंप भेटलाय.
हा,
आता तिथे आम्ही थांबू,
परत तिथे आम्ही थांबू.
मग थोडी मस्ती करू ना परत निघू.
हा, परत मग निघू. आज भाई 11 किती 18 किलोमीटर चालायचं आहे भाई. आज फाटणार आहे, फाटणार नाही. डायरेक्ट गोटी गावात जाणार आहे आम्ही. आता जातो आता फटाफट पेट्रोल पंपवर. पेट्रोल पंपवर आपण भेटू, मस्ती बिस्ती करता येईल. चला, साईराम भावा, साईराम पांड्या, जम्या
साईराम, साईराम,
भाई, साईराम. इथे सगळे बसले.
साईराम, साईराम, यश भाऊ साईराम, साईराम, यश दादा साईराम.
तर इथे पेट्रोल पंपवर आम्ही बसलोय. मागे पेट्रोल पंप आहे आमचे, अर्धे प्लेट.
Indian oil, Indian oil, Indian oil, Nana Nani park,
<laughs> कुठे? एकदम Premchand Kumar.
Kubiya Lalu Yadav.
<laughs>
मार ना, मार मार, मार नको.
ए भाय, ए खूप, ए कालू तुला मारला त्यांनी.
तो डोंगर
आईला दोनदा.
डायरेक्ट बुकिंग
बसलो इथे पेट्रोल पंपला. आता अर्धे माणसं येतील आमचे, मग इथून आम्ही निघू फटाफट. कुठे पोहोचणार? कुठे जायचंय? गोटीगावला जायचंय ना? जाऊ तेरे गोटीगावला आता जायचं आहे इथून. किती किलोमीटर असेल ते तरी?
15 15 15.
हा, 15 किलोमीटर बाकी आहे अजून.
हा हा यार, हा तो ब्लॉग बना.
12 किलोमीटर ना? 12 किलोमीटर ना? हा,
15 आहे रे अजून.
9-12 किलोमीटर आहे. आणि पालखी पण पुढे गेले, तर आम्ही इथे थांबलोय, जरा दमलोय आणि अर्धे पोरं तेव्हा आता इथून आपण निघता येईल, भेटू आपण फटाफट.
वॉशरूमला गेले.
कुठे?
साईराम दादा, साईराम.
चला भेटू आता. सोनू दादा पण आलाय. कसं वाटतंय सोनू?
सोनू पार्क
सोनूचे पाय थकलाय.
ठीक आहे, ग्लुकोन डी.
हा काय? चला भाई, भेटू आपण.
तर गाईज, आता आम्ही इथे भेल खायला होतो आणि भाई थंडी डेंजर आहे आणि फक्त 2 किलोमीटर चालायचं आहे आम्हाला आता आपल्या ट्रिपवर पोचायला. आणि माझ्या मोबाईलमध्ये चार्जिंग पण नाही. आणि भाई कालोख बघा कसे चालतात आहे सगळे, अशी सीन आहे आता. आणि थंडी पण भाई डेंजर वाटते, म्हणून मी असं सगळं लावलं आहे. तर आता फटाफट जातो ठेकवर आणि ठेकवर डायरेक्ट भेटेन, आता मध्ये भेटणार नाही, कारण का मग लेट झाला तर आम्हाला डायरेक्ट 5 नंबरची गाडी घ्यायला येईल. तर आता फटाफट जातो आपल्या ठेकवर. चला. क्या हो गया भाई? क्या?
अरे क्रैम्प हो गया.
सो हे गाइस, ये लोग मेरे को लगा रहे थे, मैंने ये लोग को लगा दिया.
क्रैम्प हो गया बोलता है. क्रैम्प हो गया बोलता है.
हालत खराब भाई. कसं वाटतंय?
क्रैम्प
स्पॉन्स.
क्रैम्प हो गया बोलता है.